बघा, एक माणूस बिंदू P पासून Q पर्यंत नव्वद किलोमीटर प्रति तास वेगाने आणि Q पासून R पर्यंत साठ किलोमीटर प्रति तास वेगाने प्रवास करतो. P ते R दरम्यान एकूण अंतर दोनशे किलोमीटर असेल आणि त्या माणसाचा सरासरी वेग पंच्याहत्तर किलोमीटर प्रति तास असेल तर पी क्यू दरम्यानचे अंतर किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? या प्रश्नाला सूत्र समीकरणाच्या साहाय्याने सुद्धा सोडता येते, मात्र थोडासा विलंब लागतो. प्रश्न सोडवण्यासाठी साधी आणि सोपी क्लुप्ती. हे एकूण अंतर आहे, टोटल डिस्टन्स, टोटल डिस्टन्स हे एकूण अंतर आहे दोनशे किलोमीटर. लक्षात घ्या, P ते R, P ते R दरम्यान हे अंतर आहे. लक्षात घ्या, साधी आणि सोपी क्लुप्ती प्रश्नाला सोडवण्यासाठी. हा माणूस बिंदू P पासून Q पर्यंत नव्वद किलोमीटर प्रति तास या वेगानं, म्हणजे हा तो Q बिंदू पकडा, इथं इथं वेग त्याचा नव्वद किलोमीटर प्रति तास आहे आणि Q पासून R पर्यंत तो साठ किलोमीटर प्रति तास या वेगानं प्रवास करतो. लक्षात घ्या, गणित म्हणते की पी क्यू दरम्यानचे अंतर किती, ह्या दरम्यान असलेलं अंतर किती बाबा, हा प्रश्न विचारला. इथे एक गोष्ट जर लक्षात घेतली लेकरांनो, इथे हे नव्वद आणि साठ, या नव्वद किलोमीटर प्रति तास आणि साठ किलोमीटर प्रति तास याला जर संक्षिप्त केलं, जसं की तीस दोन्ही साठ, तीस तिरी नव्वद, म्हणजे या इथल्या आणि इथल्या वेगाच्या गुणोत्तराची जर तुलना केली तर ते गुणोत्तर तीनास दोन आम्हाला प्राप्त होते. एकूण अंतर दर्शवलं P ते R दरम्यान दोनशे किलोमीटरचं अंतर आहे, म्हणून इथं तीन यक्स अधिक दोन यक्स समोर दोनशे किलोमीटर हे अंतर लक्षात घ्या.
हे चलपद एक्स या गुणोत्तरासोबत वेगाच्या ही बेरीज पाचशे एक्स समोर दोनशे एक्सला एकटं करा, दोनशे कडे जाताना पाच भागीला एक्स बराबर पाच चूक वीस हे उरलं शून्य चार वर, म्हणजे एक्सची व्हॅल्यू चाळीस प्राप्त झाली. आता या गाल्यातलं पी ते क्यू दरम्यानचं अंतर किती? पी ते क्यू दरम्यान त्याच्या वेगाचं गुणोत्तर तीन एक्स आहे, म्हणून या तीन एक्स मध्ये एक्सची किंमत चाळीस टाका. एक्स तीन सोबत गुणीला म्हणून तीन गुणीला चाळीस हा गुणाकार एकशे वीस किलोमीटर हे पी ते क्यू दरम्यानचे अंतर, पी ते क्यू दरम्यान असलेलं अंतर. एखाद्या वेळेस तुम्हाला हा प्रश्न जर समजा सूत्र समीकरणाच्या सहाय्यानं सटीक सविस्तर समजावून सांगायचा असेल तर नक्की मी यानंतर तो प्रश्न अपलोड करीन. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचं प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून वाघसर निमित्त निमित्त म्हणून वाघसरांचा हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. लेकरांनो, या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचा महत्तम उद्देश असा की विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका अर्थात विविध प्रश्नांचा सराव जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमच्या अंगी वेगळीच ऊर्जा, बळ, आत्मविश्वास निर्माण होतो, जो की तुम्हाला यश सहज हस्तगत करण्यासाठी मूलभूत मूलभूत भूमिका बजावत असतो. आणि या यशाचा हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.